नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर मी आली आज माझ्या आईच्या इथं आणि तुम्हाला माझ्या आईचं थोडंसं घराचा लुक दाखवते आणि आपण रेसिपीसुद्धा करणार आहे. रेसिपी मी नाही तर माझी आई करणार आहे, आम्ही दोघी मिळून करणार आहे. खूप टेस्टी आणि मस्त तिच्या आवडीचा आणि माझ्या आवडीचे असे दोन पदार्थ बनव बनवणार आहे. पटकन रेसिपीला सुरुवात करते. रेसिपी करण्या अगोदर तुम्हाला माझ्या माहेरच्या घराचा थोडासा लुक दाखवते. तर हे टेरेस आहे, हे असं खाली अशा पायऱ्या चढून उतरून जायचं. तर मी टेरेसवर आली आहे ना, त्याच्यामुळे पायऱ्या उतरून जाणार आहे खाली.
इथं एक टोप घेतलाय, त्यामध्ये घेतलंय पाणी आणि इथं मी पाव किलोच्या आसपास लांब मिरची म्हणतात त्याला, आमच्या इथं गावाकडं तरी लांब मिरची म्हणतात, काही ठिकाणी जाड सालीची मिरची म्हणतात. तर ह्या मिरच्या आहेत ना, मधून कट करून त्यातल्या फक्त कीड आहे का नाही ते चेक करायचे आणि जर कीड वग कीड शक्यतो नसते पण एखादा आळी वगैरे असली तर चेक करायची. आणि यातला बियाचा पोषण आहे ना तो काढून घेतलेला नाही आहे, तो तसाच ठेवलेला आहे. आणि ही मिरची अजिबात तिखट नसते, फक्त याची जी वरची साल असते ना ती थोडीशी कडक असते. आणि ही मिरची ना दोन ते तीन पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेतली मी. आणि आपण ज्यावेळेस बाजारातून कोणतीही वस्तू आणतो ना ती दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली ना तरच ती खावीशी वाटते. आता इथं सुती कॉटनचा कपडा घेतलाय आणि ह्या मिरच्या चांगल्या स्वच्छ पुसून घ्यायच्या आहेत. आता मी माझ्या आईकडे आलेली आहे, त्याच्यामुळं तिला मी म्हटलं की तू एक पदार्थ बनव तुझ्या आवडीचा आणि मी तुझ्या आवडीचा बनवते आणि तू माझ्या आवडीचा बनव, असं आम्ही दोघींनी मिळून हा स्वयंपाक बनवलाय. आणि इथं बघा ह्या मिरच्या आहेत ना मी छान अशा पुसून घेतलेल्या आहेत. आता इथं जो मसाला वापरणार आहे ना तर सांबर मसाला घेतलाय, तर एक ते दीड चमचा इथं सांबर मसाला घेतलाय आणि अर्धा ते पाऊण चमचा धने पूड घेतलेली आहे. आता जी जे मसाले वापरलेत ना ह्यात ते अगदी बेसिक मसाले वापरलेत, थोडंसं चवीनुसार मीठ घालायचंय आणि हा मसाला आहे ना सगळा एकत्र करून घ्यायचा आहे. सांबर मसाला वापरल्यामुळे काय होतो, आतून चटपटीत अशी चव लागते याला. आणि हा मसाला चांगला एकत्र एकजीव करून घेणार आहे मी. आणि हा मसाला आहे ना आपल्याला थोडा थोडा मिरचीमध्ये भरून घ्यायचा आहे, त्याने आहे ना आतलं जे सारण आहे ना त्याला चव छान लागते, आतलं कोटिंगला सुद्धा चव चांगली लागते बघा. आता तुम्ही आहे ना यामध्ये मी फक्त सांबर मसाला घातलाय किंवा धने पावडर घातली, तर तुम्ही आहे ना आल्या लसणाची पेस्ट घातली ना, पण आलं लसूण जर घालणार असाल तर किसून आलं लसूण आहे ना यामध्ये घातलं ना तर चव छान लागते. पण आल्या लसणाचं कसं होतं ना, थोडंसं परतून घेतलं ना तर आल्या लसणाचा कच्चेपणा निघून जातो. पण मला तिच्या आत हातची ना अशी मिरची खूप आवडती, म्हणून तिला मी म्हटलं तू सांग मी करते. आणि तशीच मिरची मी करते तिच्यासाठी. आता ही बघा मिरची चांगली आहे ना, मसाला यामध्ये दाबून दाबून असा भरून घ्यायचा आहे. आणि मिरच्या बाजारातून आणतानाच थोडासा बघा एका साईडला अशा कट झालेल्या होत्या, कारण बाजार जास्त भरला होता पिशवीमध्ये त्याच्यामुळे. आणि ताजी मिरची असली ना की लगेच कट होते. आता बघा मसाला इथं बोलता बोलता चांगला भरून घेतलेला आहे मी. आणि तुम्ही या अगोदर आहे ना अशी मिरची बनवली का नाही ते मला कमेंटद्वारे कळवा बरं का. आणि चॅनलला अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. आता मसाला पूर्ण भरून घेतलेला आहे आणि त्यातला जो उरलेला मसाला आहे ना तो साईडला ठेवला आहे. आता इथं बघा एक टोप घेतला आहे आणि त्यामध्ये आहे ना तीन ते चार चमचे बेसन घातलेले आहे. उरलेला जो मसाला होता ना तो यामध्येच ॲड केलेला आहे. आता इथं मी तुम्हाला आहे ना माझ्या आईचा मसाल्याचा डबा दाखवणार आहे. तर ती आहे ना मसाल्याच्या डब्याची इतकी स्वच्छता ठेव ठेवते आणि मसाल्याच्या डब्याची खूप काळजी घेते ती. कारण ज्यावेळेस आम्ही आईकडे जातो, छोटी छोटी मुलं असतात, मसाला हेंडकळला की सगळा एकत्र होतो, पण ती खूप खरंच खूप काळजी घेते. आता इथं काही बेसिक मसाले घातलेले आहेत, तर मी तुम्हाला बोलता बोलता ते मसालेसुद्धा सांगणार आहे. तर थोडीशी धने जिऱ्याची पूड घातलेली आहे, जिरं घातलेलं आहे, अख्खं जिरं आणि हळद घातलेली आहे. आणि यामध्येच आहे ना खायचा सोडासुद्धा घातलेला आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता इथं आहे ना मी घरातलाच घाटी मसाला घेतलेला आहे, म्हणजे लाल तिखट घेतलेलं आहे. इथं रंगाचं लाल तिखट घातलेलं नाही आहे. इथं आलं, लसूण आणि हिरव्या मिरची, कोथिंबीर असा ठेचा केलेला आहे आणि त्यामध्ये आहे ना थोडासा पुदिनासुद्धा घातला होता. तर हा ठेचा आहे ना तिने खलबत्त्यामध्ये मला करून दिला. आता हा सगळा सुका मसाला आहे ना एकत्र करत करत आहे ना यामध्ये पाणी घालायचे आणि याची ना घट्टसर अशी स्लरी करून घ्यायची आहे. हे बॅटर आहे ना आपल्याला अगदी पातळसर करायचं नाहीये, कारण जी मिरची आहे ना आपली, जास्त मिश्रण जर पातळसर झालं ना तर मिरचीवर याचा लेअर बसणार नाही, म्हणून आहे ना थोडंसं घट्टसर हे मिश्रण करायचं आहे. आणि मिश्रण तुम्हाला एकदा मी दाखवून घेते. आपण बऱ्याचदा वडापाव करतो तर वडापावाचं मिश्रण बॅटर थोडंसं वेगळं असतं आणि मिरचीचं जे बॅटर असतं ते थोडंसं वेगळं असतं. आता इथं बॅटर व्यवस्थित करून घेतलेले, यामध्येच आहे ना मसाला भरलेली मिरची कोट करून घ्यायची आहे. मसाला चांगला लावून घ्यायचा यावर आणि छान अशी आहे ना डुबवून घ्यायची. जर तुम्हाला आता मी इथं टोप घेतलाय, जर तुमच्याकडं ग्लास असेल ना तर ग्लासमध्ये सुद्धा बघा मिरचीला आहे ना मसाला चांगला लागला जातो. आता इथं बघा एक तवा ठेवलाय आणि या तव्यामध्ये आहे ना तर हा माझ्या आईचा आहे ना माझ्या जन्माचा लोखंडाचा तवा आहे आणि तिने आहे ना या लोखंडाच्या तव्याची आहे ना खूप काळजी घेतली तिने, म्हणजे याला अजिबात जंग पडून दिलेला नाही आहे आणि जंगसुद्धा येत नाही या तव्याला. तर काय येत नाही ना ते मी तुमच्या तुम्हाला आहे ना पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की लोखंडाच्या तव्याला जंग न येऊ त्यासाठी काय करावं. आणि ती खरं तर टीप माझ्या आईचीच आहे.
इथं सगळ्या मिरच्या तळून घेतलेल्या आहेत आणि आता ती करणार आहे माझ्या आवडीचा पदार्थ. मी पहिला पदार्थ बनवला तो तिच्या आवडीचा. आता इथं बघा तिने आहे ना दोडका, ताजा दोडका आहे आमच्या शेतातला, तो किसून घेतलाय आणि हिरवी मिरची, लसूण, आलं याचा ठेचा मिक्सरमधून काढून घेतलाय. तवा ठेवलाय, भाकरी करून झाल्या तिच्या, तवा ठेवलाय आणि तेल घातलं, त्यामध्ये थोडंसं जिरं घातलंय आणि जो ठेचा केला होता तो चांगला परतून परतून घ्यायचा आहे. आणि खरंच तिच्या आवडीचा आहे ना हा दोडक्याचा ठेचा मला इतका आवडतो, अगदी असा वाटतो की कोरडा खावावा, इतका छान चमचमीत झणझणीत बनवते ती. आता तिला जास्त ठसका यायला लागला आणि म्हणून तिला मी म्हटलं की उठ तिथनं, मी करते राहिलेलं. मग तिने सांगितलं त्यामध्ये थोडीशी हळद घाल, मीठ घाल आणि मग मी परतून घेते म्हटलं हा राहिलेला ठेचा. तर आपल्याला ना जे आपण म मसाला घातला होता याचा थोडासा कच्चेपणा काढून घ्यायचा आहे. अगदीच जास्त झणझणीत जर बनवला ना दोडक्याचा ठेचा तर तो चवीला लागत नाही, म्हणून आहे ना अगदी दोन ते तीन मिनटं मी चांगलं परतून घेतलेले आणि इथं खिसलेला दोडका होता ना तो तव्यावर घालून घ्यायचा. यामध्ये ना पाण्याचा अंश जराही नाही घातलेला आहे, फक्त एका वाफेवर हा दोडका मस्त असा तयार होतो. तर तिने ना मला सांगितलं जी आपण दोडक्याची वरची साल जी असती ना, शीर असती ना, तर त्या शिरीचा सुद्धा आहे ना ठेचा किंवा चटणी खूप छान लागते. तर तो सुद्धा आहे ना ठेचा मी तुम्हाला दाखवणार आहे. आता यावर बघा फक्त एक वाफ काढून घेतलेली आहे, झाकण ठेवलंय मी आणि एका वाफेमध्ये आहे ना आंगचंच पाणी याला खूप सारं सुटलेलं आहे आणि आपला आहे ना इथं दोडक्याचा ठेचा तयार झालेला आहे. आता मी तिला इथं ताट बनवले, पहिल्यांदा म्हटलं तू खा मग मी खाते. आता माझी आई आहे ना ती पहिल्यांदा दोडका, कारण मी तिच्या आवडीचा बनवलाय म्हणून ती खाऊन दाखवणार आहे. तुम्ही सुद्धा आहे ना असा दोडका करून बघा.